काही महिन्यांपासून नाशिक शहरात टवाळखोरांचा उपद्रव बघता नवनिर्वाचित पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने नाशिक शहरात गुन्हेगारी, रात्रीच्या वेळी चोरीचे प्रकार व महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले होते. त्याच अनुषंगाने गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि दबंग महिला पोलीस अधिकारी अशी ख्याती असलेल्या तृप्ती सोनवणे यांनी रात्री सात वाजेच्या सुमारास कॉलेज रोड परिसरात आपल्या टीमसह पायी पेट्रोलिंग करत टवाळखोरांवर कारवाईचा बडगा उगारला. पायी पेट्रोलिंग करत रस्त्याच्या कडेला व पानटपरी या ठिकाणी असलेल्या टवाळखोरांच्या पृष्ठभागावर लाठीचा प्रसाद देत कारवाई केली. म्हणून या दबंग महिला अधिकाऱ्यांच्या कारवाईने टवाळखोरांनी चांगला धसका घेतल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. तसेच तृप्ती सोनवणे यांनी सांगितले की यापुढेही अशीच कारवाई सतत चालू राहील. म्हणून गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागरिकांनी अनुचित प्रकार घडत असल्यास तात्काळ गंगापूर पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. या पेट्रोलिंग कारवाई दरम्यान पोलीस उपनिरीक्षक विलास मुंडे, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, गणेश रोहरे, डीबी पथकातील सर्व कर्मचारी, अंमलदार आदी उपस्थित होते. उमेश खांडवी, मी नाशिककर न्यूज, नाशिक.